जालन्याच्या घाणेवाडी येथील संत गाडगेबाबा घाणेवाडी जलाशयाचे आमदार अर्जुन खोतकर शिवसेना शहरप्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांच्या हस्ते जलपूजन आज दिनांक सतरा ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्याच्या घाणेवाडी येथील संत गाडगेबाबा घाणेवाडी जलाशयाचे जलपूजन आमदार अर्जुन खोतकर शिवसेना शहरप्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांच्या हस्ते करण्यात आले अलीकडच्या दमदार पावसामुळे जालना तालुक्यासह जिल्ह्यातील नदी नाले ओढे आणि साठवण तलावामध्ये पाण्याची मोठी आवक झाली आहे जालना शहरातील नवीन जालना भागाला पाणीपुरवठा करणाऱ्या घाणेवाडी जलाशयात तब्बल सोळा फूट पाणी साठा झालाय या जलाशयाचे पाणी साठवण्याची एकूण क्षमता अठरा फूट असून आत्तापर्यंत सोळा फूट साठा झालाय त्यामुळे आज आमदार अर्जुन खोतकर यांनी जलाशयाचे जलपूजन करून चांगल्या पावसाबद्दल वरून देवतांचा आभार मानले यावेळी मेघराज भैया चौधरी माजी नगरसेवक गणेश दीपक वैद्य विष्णू वाघमारे या शिवसेना कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते अत्यंत आनंदाचा पाणीपुरवठा करणारा आमचा हा घाणेवाडी जलाशय ज्याचं नाव प्रचलित अशा प्रकारचं आहे हा जलाशय आता पूर्ण भरण्याच्या स्थितीमध्ये या ठिकाणी आलेला आहे निसर्गाने आमच्यावरती कृपा केली आणि या ठिकाणी भाईशेरीच्या नेतृत्वामध्ये गाळ काढण्याचं काम सुद्धा पाच लाख ट्रॅक्टरचं गाळ त्या ठिकाणी काढला गेला कदाचित तलाव भरेल की नाही भरेल अशा प्रकारची स्थिती असताना आज अजून पावसाळा बाकी महिनाभर आणि अशा परिस्थितीमध्ये सोळा फुटाच्या पुढं पाणी या ठिकाणी गेलेलं आहे संपूर्ण नवीन जालण्याला बाय ग्रॅव्हिटीनं पाणीपुरवठा करणारा हा जलाशय आज भरण्याच्या स्थितीमध्ये आहे आमच्यासाठी खूप आनंदाची बाब आहे जाणणेकरांसाठी खूप आनंदाची बाब आहे वरुण देवता आमच्यावरती प्रसन्न झाला आणि आज आम्हाला पाणी या ठिकाणी मिळतं आहे आम्ही सर्व या ठिकाणी आज आमचे सर्व नगरसेवक सन्माननीय नगरसेवक सर्व सन्माननीय पदाधिकारी यांच्या नेतृत्वामध्ये आज जलपूजनासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत आम्ही समस्त जालनेकरांच्या वतीनं आज या ठिकाणी जलपूजन केलेलं आहे गंगाबाई आमच्यावरती प्रसन्न झालेली आहे वरुण राजा आमच्यावरती प्रसन्न झालेला आहे आणि आज वर्षभराची काळजी आमची या ठिकाणी मिटलेली आहे त्यामुळे आनंदाचा क्षण आहे आम्ही परमेश्वराचे आभार व्यक्त करतो